हाय हॅलो नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? तर असेच मजेत राहा आणि माझे नवनवीन छान छान रेसिपीज व्हिडिओ पाहत राहा. तर मी योगिता, माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आत्ता सध्या आपल्याकडे पाहुणे म्हणून आलेले आहेत गौरी गणपती. गौरीच्या प्रसादासाठी आता आपल्याला बनवायचे आहेत हे चार पदार्थ. तर चला व्हिडिओ पाहू आणि पाहूयात काय बनवायचं आहे ते. पुरणपोळीचा स्वयंपाक म्हटलं की भजी बनवणं आलंच. मग चला आता सुरुवातीला बनवूयात भजी. त्यासाठी घेतलेलं आहे दोन कप बेसन पीठ, एक कप घेतलंय तांदळाचं पीठ आणि जिरे, ओवा, बडीशेप आणि त्याबरोबर लसूण बारीक करून घेतलेला आहे एक कांडी. आणि त्यानंतर धना पावडर टाकलेली आहे, पुरतं मीठ टाकलंय, चिमूटभर हळद टाकलेली आहे. आणि आता हे सगळं मिश्रण आपल्याला एकत्र एकजीव करून घ्यायचं आहे आणि पाच ते सहा मिरच्या कापून टाकलेल्या आहेत. तर हे पहा अशा पद्धतीने मग सगळं मिश्रण थोडंसं पाणी टाकून एकत्र घट्ट कालवून घेतलेलं आहे आणि गोल आकारामध्ये घोसाळे कापून घेतलेले आहे. घोसाळे आपल्याला बेसन पिठामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. सगळ्या बाजूने घोसाळ्याला पीठ लागल अशा पद्धतीने एकत्र मिक्स करून घ्यायचे आणि मग नंतर तेल तापायला घ्यायचे. तेल तापलं की आपले हे एक एक चकली तेलामध्ये सोडायचे आहे आणि मंद आचेवर खरपूस लालसा रंग येईपर्यंत आपल्याला हे भजे तळून घ्यायचे आहेत. तर मग तोपर्यंत माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओ लाईक करायचं आहे आणि छान छान कमेंट टाकायचे आहेत, जेणेकरून तुमच्यासाठी मी असेच नवनवीन पदार्थ घेऊन येईन. तर हे पहा आता आपले भजेही तळून झालेले आहेत आणि मस्तपैकी लालसर रंग येईपर्यंत कुरकुरीत आपले हे भजे तयार झालेले आहेत. तर मग भज्यामधलं तेल आपल्याला सगळं नितळून काढायचं आहे. तर हे पहा अशा पद्धतीने मग आपले हे भजे तयार झाले. आता हे भजे तुम्ही गौरीच्या नैवेद्यासाठी ठेवू शकतात. अशा पद्धतीने नक्कीच तुम्ही भजे करून पहा आणि तुमचे भजे कसे झाले ते मला कमेंटमध्ये सांगायला विसरायचं नाही बरं का. गौरीच्या नैवेद्यासाठी बनवायचा आहे दुसरा पदार्थ. मग त्यासाठी घेतलेला आहे गव्हाचं दोन कप पीठ आणि चाळून घेतलं एकदम बारीक मस्तपैकी, चिमूटभर हळद टाकली, त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकलंय आणि एक चमचा तेल टाकले. आणि आता हे सगळं पीठ आपल्याला मस्तपैकी चपातीप्रमाणे उंडा करून घ्यायचा आहे. थोडासा सैलसर असला तरी चालेल. आणि मग हे पीठ आपल्याला दहा मिनिट झाकून ठेवायचं आहे, पण त्यापूर्वी तेल लावायचं आहे आणि मऊ गोळा करून झाकून ठेवायचं आहे. मग आता घ्यायची आहे डाळ. डाळ घेतलेली आहे एक कप. मग आता ही डाळ स्वच्छ दोन तीन वेळा पाण्याने धुवून घ्यायची आहे आणि मग कुकरला शिजायला लावायची आहे. तर मग अशा पद्धतीने कुकरला शिजायला लावली आणि त्यामध्ये टाकलेलं आहे तांब्या पाणी आणि चिमूटभर हळद टाकलेली आहे. आणि आता कुकरचं झाकण थोडंसं चमच्याभर तेल टाकून लावून घ्यायचं आहे. कुकरच्या आपल्याला तीन शिट्ट्या होऊन द्यायच्या आहेत. चांगल्या तीन शिट्ट्या झाल्या की त्यामध्ये अशा पद्धतीने आपली एकदम मऊसूद डाळ शिजली जाणार आहे. तर मग आता डाळीतलं पाणी सगळं येळून घ्यायचं आहे आणि एक कप बारीक करून घेतलेला गूळ टाकायचा आहे. तर हे पहा अशा पद्धतीने मग गरम डाळीमध्ये गूळ टाकून दिला आणि चिमूटभर मीठ टाकलं, त्याने आपल्या पुरणाची टेस्ट छान येणार आहे. मग सुंठ विलायची पावडर टाकलेली आहे आणि त्याचबरोबर बडीशेपची पावडर टाकलेली आहे एक चमचा, त्याचबरोबर चिमूटभर जायफळ पावडर टाकली आणि पुरण आपलं चांगलं पुन्हा एक पाच मिनिट परतवून घेतलं. आता आपलं पुरण परफेक्ट तयार झालं. आता हे आपल्याला चाळणीतून बारीक करून घ्यायचं आहे. तर मग अशा पद्धतीने चांगली डाळ शिजली की पुरण तयार करायला काही जास्त वेळ लागत नाही, म्हणून मग सगळं पुरण चाळणीतून बारीक करून घेतलं. पण पुरण बारीक केल्यामुळे एकसारखं पुरण आपल्याला मिळालं. मग आता पिठाचा उंडा घेतलाय छोटासा काढून आणि अशा पद्धतीने पारी तयार केली आणि त्यामध्ये पुरणाचा उंडा भरलेला आहे छोटासा. तर हे पहा अशा पद्धतीने मग पूर्ण उंडा पॅक करून घेतला आणि आता गोल गरगरीत उंडा तयार करून आपल्याला तो एकदम अलगद हाताने लाटून घ्यायचा आहे. पीठ लावलं आणि उंडा आपला लाटून घेतलेला आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने अगोदर काठ लाटायची आहे. काठ लाटल्यानंतर पोळी आपली एकदम मस्त परफेक्ट तयार होते आणि टम्म फुगली जाते. तर हे पहा, अशा पद्धतीने अलगद हाताने पोळी लाटून घेतली आणि मंद आचेवर आता ही शेकून घ्यायची आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने मग आता पोळी शेकून घेतलेली आहे आणि थोडंसं तेल टाकलं तर आपली पोळी एकदम टम्म फुगलेली आहे आणि पोळीला कलरही खूप छान आलेला आहे. तर मग मैत्रिणींनो, आता गौरीसाठी तुम्ही अशाच पद्धतीने पुरणाची पोळी बनवा. आणि आता आपल्याला पाहिजे आहे तिसरी रेसिपी. तर काय बनवायचं आहे चला पाहूया. शंकरपाळे बनवायचे आहेत आपल्याला खुसखुशीत एकदम. मग आता खुसखुशीत शंकरपाळे बनवण्यासाठी घेतलेलं आहे एक कप दूध घेतले, एक कप साखर घेतली आणि एक कप गरम तूप घेतले. सगळं मिश्रण एकजीव करून ढवळून घ्यायचंय. तूप टाकताना गॅस बंद करायचा आहे, कारण दूध फाटण्याची शक्यता असते, म्हणून मग गॅस बंद करून घेतला. आणि आता चिमूटभर मीठ टाकायचं आहे आणि चिमूटभर वेलची पावडर टाकायची आणि सगळं मिश्रण एकजीव होईपर्यंत हलवून घ्यायचं आहे. आणि मग आता ज्या मापाने ज्या कपाने आपण दूध घेतलं होतं ना त्याच कपाने आता घ्यायचं आहे आपल्याला पाच कप मैदा. तर हे पहा, अशा पद्धतीने मग पाच कप मैदा घेतला आणि आता सगळं मिश्रण आपल्याला एकत्र करून चमच्याच्या साहाय्याने हलवून घ्यायचं आहे, कारण आपलं दुधाचं मिश्रण गरम होतं. मग आता पिठाचा गोळा आपल्याला घट्ट तयार करून घ्यायचा आहे. पिठाचा गोळा तयार करत असताना पीठ जोर लावून मळून घ्यायचं आहे. सगळं मिश्रण एकत्र झालं पाहिजे. मग हा गोळा आपल्याला पंधरा मिनिटं असाच मुरत ठेवायचा आहे आणि मग त्याचे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आणि अशा पद्धतीने मग आपल्याला दोन तीन वेळा लाटून घ्यायचं आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने लाटून घेतल्यानंतर ती लाटत असताना जाडी थोडी जास्त ठेवायची आहे. आणि हे पहा, अशा पद्धतीने चौकोनी आकारामध्ये आपले शंकरपाळे कापून घ्यायचे आहे. आता तूप किंवा तेलामध्ये आपल्याला हे तळून घ्यायचे आहे. मग तेल थोडंसं गरम होऊन द्यायचं आणि मंद आचेवर लालसर रंग येईपर्यंत आपले हे खुसखुशीत शंकरपाळे तळून घ्यायचे आहे. तर मग मैत्रिणींनो, नक्की करून पहा पण अशा पद्धतीने शंकरपाळे. तर मग आता आपल्याला चौथी रेसिपी बनवायची आहे चकल्या. तर चकल्या कशा बनवायच्या चला पाहूयात. आणि चकल्या आपल्या एकदम कुरकुरीत खुसखुशीत होणार आहे. चला तर मग पाहूया कोणती सामग्री किती वापरली. मग एक कप पोहे घेतले आणि बारीक मिक्सरमध्ये वाटून चाळून घेतले. दोन कप डाळ्या घेतल्या आणि त्याही मिक्सरमध्ये बारीक करून चाळणीने चाळून घेतल्या. त्यानंतर घेतलेलं आहे दोन कप तांदळाचं पीठ. तांदळाचं पीठ मी अगोदरच चाळून घेतलेलं होतं. मग आता एक चमचा लाल तिखट टाकलं, हळद टाकली चिमूटभर, ओवा टाकला ओवा टाकला चिमूटभर आणि धना पावडर, जिरा पावडर, बडीशेप पावडर सगळी एकत्र करून टाकली. बरोबर चमच्याभर तीळ टाकले. त्यानंतर एक चमचा तेल गरम करून घेतलं आणि पिठात टाकलं. सगळं मोहन एकत्र करून चोळून घेतलं. त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकलं आणि हे पहा अशा पद्धतीने सगळं मिश्रण एकत्र करून घेतलं. नंतर गरम पाणी घेतलं थोडंसं आणि पीठ मळून घेतलं. अशा पद्धतीने पीठ मळत असताना आपल्याला पाणी थोडं थोडं करून टाकायचं आहे, जेणेकरून आपलं पीठ पातळ होणार नाही, याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. पद्धतीने घट्ट गोळा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. आणि आता साच्याला आतमधून तेल लावून अशा पद्धतीने साच्यामध्ये आपलं चकलीचं पीठ भरून चकल्या पाडून घ्यायच्या आहेत. ताटात पाडायच्या किंवा ताटात न पाडता तुम्हाला डायरेक्ट जर कढईमध्ये टाकता येते असतील गोल गरगरीत तर कढईमध्ये सोडून घ्यायच्या आणि अशा पद्धतीने आपल्या भन्नाट चवीच्या खमंग अशा चकल्या तयार झाल्या. तर मग मैत्रिणींनो, नक्की करून पहा अशा पद्धतीने चकल्या आणि तुमच्या चकल्या कशा झाल्या ते कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. अशाच नवनवीन छान छान रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायचंय, व्हिडिओ लाईक करायचंय आणि छान छान कमेंट टाकायच्यात. तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, स्वस्त खा, बाय.